हॅलो youtube फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक मस्त अशी चमचमीत रेसिपी, ज्याचं नाव आहे पास्ता. पास्ता तर आपल्या सगळ्यांनाच आवडत असेल ना? चला तर मग सुरू करूयात आपण पास्ताची रेसिपी. एकदम सोप्यात सोप्यात सोपी आणि मस्त अशी चविष्ट लागणारी. तुमची मुलं पण खाऊन म्हणतील, वा मम्मी किती छान बनवलंयस. चला तर मग सुरू करूया. तुम्ही इथे बघू शकता पॅनमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं थोडंसं. आधी पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी चांगलं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर तेल टाकायचं आहे. आता तेल का टाकायचं तर जेणेकरून पास्ता शिजल्यानंतर तो एकमेकांना चिकटणार नाही आणि एकदम असा सुट्टा सुट्टा मस्त असा रेस्टॉरंटसारखा पास्ता होईल आपला. आणि याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता मीठ का तर पास्ता मसाल्याला मीठ असतं, पास्त्याला कधीही मीठ नसतं, त्याच्यामुळे थोडीशी चव लागण्यासाठी आपल्याला त्यात मसाला हा घाल मीठ हे घालावंच लागतं. आता यामध्ये आपण पास्ता घालूया शिजायला. आता दहा मिनटे याला शिजू द्यायचं चांगलं. तुम्ही बघू शकता आता माझा पास्ता इथे शिजून रेडी आहे. बघा, एकही पास्ता एकमेकांना चिकटलेला नाही आपण तेल घातल्यामुळे. सो तुम्ही तेल घालायचं शिजताना, त्यामुळे पास्ता चिकटणार नाही, एकदम मस्त असा सुट्टा सुट्टा. या ठिकाणी लगेच मी एका पॅनमध्ये एक छोटासा कांदा चिरून टाकलेला आहे परतवायला. कांदा छान असा लालसर भाजल्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो केचप घालत आहे. जर तुम्हाला आवडत नसेल टोमॅटो केचप तर तुम्ही टोमॅटोच बारीक चिरूनसुद्धा घालू शकता, किंवा ज्यांना आवडत असेल तर ह्यामध्ये शिमला मिरची, हिरवे वाटाणे, काही सगळ्या भाज्या एकत्र करून गाजर वगैरे सगळं काही तुम्ही यात घालू शकता. पण मला केचप खूप आवडतं, त्याची याची जी टँगी टेस्ट आहे ना ती खूप मस्त लागते, त्याच्यामुळे मी केचपच घाल. आता या ठिकाणी माझ्याकडे हा पास्ता मसाला आहे. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल पास्ता मसाला तर तुम्ही यामध्ये मॅगी मसालासुद्धा घालू शकता. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे परतवून चांगलं. आता यामध्ये आपला पास्ता घालायचा आहे. वरून छान अशी कोथिंबीर. तर तुम्ही बघू शकता तयार आहे आपला टेस्टी आणि हेल्दी पास्ता. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर करायला घ्या आणि आपल्या मुलांनाही खायला द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.